पूर्वी दुकानात काम करणाऱ्या कामगाराने साथीदारांच्या मदतीने दुकानातून साडेतीन लाखांचा मुद्देमाल चोरून दिनांक चार मे रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास आणि बुधवारी रात्री सदाशिव पेठेतील रमेश डँग मध्ये घडली या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे सलमान मुजावर राहणार दापोडी निखिल राजाराम पासटे वर्षे एकवीस राहणार जनता वसाहत पर्वती पायथा अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत याबाबत प्रथमेश मिलिंद शहा वय वर्ष अठ्ठावीस राहणार जयंती बंगला मोतीबाग सोसायटी प्रेमनगर मार्केट यार्ड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे सदाशिव पेठेत रमेश डाईंग नावाने बॅग ट्रॉली बॅग उन्हाळी कपडे छत्री पावसाळी रेनकोट विक्रीचं दुकान आहे तसेच त्यांचे सदाशिव पेठेत गोदाम आहे आरोपींनी बनावट चावीने गोदाम उघडून विविध कंपन्या विविध मॉडेलच्या तीस ट्रॉली बॅग सव्वीस डफल बॅग बारा सॅक छत्तीस छत्र्या असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे अष्ट्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला याबाबत तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली यावेळी फिर्यादी यांनी पोलिसांना सांगितले की सी सी टी व्हीमध्ये दोन जण गोदामातून बाहेर पडताना दिसले आरोपींना काही महिन्यांपूर्वी कामावरून काढून टाकले होते पोलिसांना आरोपींना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बरूरे करत आहेत